रामराज्य म्हणजे ज्यामध्ये मन रमतं आणि आनंद मिळतो. हिंदुस्थानाला सांस्कृतिक आणि आध्यात्मिक असं समृद्ध ऐतिहासिक अधिष्ठान आहे. भारताच्या समृद्ध वारसा स्थळांना शेकडो वर्षांच्या इतिहासाचे साक्षीदार असलेली मंदिरं, देवळांना काँग्रेसच्या राजवटीत अक्षम्य अडगळीत टाकण्यात आलं. हिंदुत्व या जगण्याच्या पद्धतीवरच काँग्रेस राजवटीत अनेक अडथळे आणण्यात आले. इतकंच काय, तर हिंदुत्वाला दहशतवाद घोषित करण्यापर्यंत काँग्रेसी राजवटीची मजल गेली. आपल्या ऐतिहासिक आणि सांस्कृतिक वारशाच्या स्थळांना जपण्याचं आणि पुनरुज्जीवित करण्याचं भगीरथ प्रयत्न गेल्या 10 वर्षात मोदी सरकारनं केले. भारताला सांस्कृतिक गतवैभव प्राप्त करून देण्याच्या या अविरत प्रयत्नांमुळेच समस्त हिंदूंना आनंद मिळतोय, मन रमतंय. रामराज्याला हेच तर अभिप्रेत आहे. काशी विश्वनाथ कॉरिडॉर आणि वाराणसीमधील इतर विविध प्रकल्पांमुळे या ऐतिहासिक शहरातील गल्ल्या, घाट आणि मंदिर संकुलांचा कायापालट झालाय. त्याचप्रमाणे उज्जैनमधील महाकाल लोक प्रकल्प आणि गुवाहाटीमधील मा कामाख्य कॉरिडॉर यात्रेकरूंना जागतिक दर्जाच्या आधुनिक सुविधा देऊन तसंच पर्यटनाला आणि स्थानिक अर्थव्यवस्थेला चालना देऊन मंदिरात येणाऱ्या भाविकांचा अनुभव समृद्ध करण्यास मदत करतोय. 900 किलोमीटर लांबीचा चारधाम रस्ता प्रकल्प चार पवित्र धामांना अखंड सर्व हवामान रस्त्यानं जोडत आहे. त्याचं काम प्रगतीपथावर आहे. मोदींनी त्यांच्या हृदयाच्या अत्यंत जवळ असलेल्या केदारनाथमधील पुनर्विकास प्रकल्पांच्या प्रगतीचं वैयक्तिकरित्या निरीक्षण केलं. केदारनाथ संकुलातील आदिशंकराचार्यांची नव्यानं अनावरण करण्यात आलेली रेखीव प्रतिकृती भारतवर्षाच्या सभ्यता आणि सांस्कृतिक ऐक्याचं चिरंतन प्रतीक आहे. ब्रिटिश राजवटीत असंख्य मौल्यवान कलाकृतींची चोरी करून परदेशात तस्करी करण्यात आली. मोदी सरकारनं आपल्या देवांना परत आणण्यासाठी एक सक्रिय नीती राबवली. गेल्या अनेक वर्षात अनेक मौल्यवान पुरातन वस्तू भारतात परत आणण्यात आल्या. गुजरातमधील स्टॅच्यू ऑफ युनिटी या जगातील सर्वात उंच पुतळ्यानं केवडियाला केवळ जागतिक पर्यटन नकाशावर आणलं नाही, तर भारताच्या लोहपुरुषाचं स्मरण सुद्धा केलंय. 2019 मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नवी दिल्ली राष्ट्रीय युद्ध मेमोरियलचं उद्घाटन केलं. ज्यांनी देशासाठी सर्वोच्च बलिदान दिलं त्यांना अभिवादन करणारी ही वास्तू 1961 पासून विचाराधीन होती. या महत्त्वपूर्ण प्रकल्पात फारशी प्रगती झाली नाही. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या प्रकल्पाला अत्यंत आवश्यक गती दिली आणि 2015 मध्ये मंजुरी मिळाल्यानंतर काम सुरू झालं आणि त्यांनी ते पूर्ण करून दाखवलंही. हिंदुत्वातील सांस्कृतिक विविधता साजरी करण्यासाठी एक भारत श्रेष्ठ भारत ही संकल्पना साकार करण्यासाठी मोदी सरकारनं कोणतीही कसर सोडली नाही. ऑगस्ट 2020 मध्ये पंतप्रधान मोदींनी अयोध्येतील राम मंदिराचं भूमिपूजन केलं, जो आधुनिक भारताच्या इतिहासातील एक संस्मरणीय क्षण होता. आता त्याहून संस्मरणीय क्षणाची वाट सारा देश पाहतोय, जेव्हा डोळे दिपवणाऱ्या राम मंदिरात रामललांची प्राणप्रतिष्ठा मोदीजींच्या हस्ते होईल. अब्जावधी हिंदूंचं हे सौभाग्य आहे की हा क्षण आपण याची देही याची डोळा पाहतोय.